फोटो काढून घेतो गाडा.
नाही नाही, मग ती काही कर दाखवाय त्याला.
नमस्कार, मी डॉक्टर गोलार बोलतोय, तालुका उपाध्यक्ष आम आदमी पार्टीतून. साहेब, कालची जी परिस्थिती झाली ह्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
काय पहिले पण पूल तुटलाय बाबा मरणाचा.
पलीकडून पूल तुटला आहे, याची व्यवस्था लवकर व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे नाही जायला.
मग तुमची इच्छा आहे का लवकर व्हायला पाहिजे?
मग काय.
ठीक आहे. अजून नुकसानी बाबतीमध्ये काय बोलू शकतात का तुम्ही?
आता नुकसान आहे काय, खाली मस्त झाले असते पाणी, आपण बघितलंच नाही तिकडं.
हां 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 ठीक आहे. तुमच्या मागं खूप पाणी वाहत आहे, हे झालं, हे पडलेलं आहे. यानंतर आमचे ज्येष्ठ मित्र आता गाडे सर पण आहेत या इकडे समोर. गाडे सर, ह्या ठिकाणी आज महाप्रलय झाला थोडक्यात आपल्याकडं. या ठिकाणी नुकसान झाली, प्रशासनाने या बाबतीत काय केलं पाहिजे?
प्रशासनाने या बाबतीत ज्या लोकांचे आर्थिक नुकसान झाली, प्रपंच वाहून गेले तर, काहीची रानं वाहून गेले तर, कांद्यांची शेड वाहून गेले तर, कांदा वाहून गेला, अशा लोकांची शासनाने नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर लोकांचा येण्या जाण्याचा प्रश्न, दळण म्हणा, गावात येण्या जाण्याचा प्रश्न, सामान काही
लाईटीचा काय प्रॉब्लेम आहे सर? या ठिकाणी लाईट तुटलेली आहे.
लाईट तुटलेली, त्याच्यामुळे लोकांच्या दळणाचे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे शासनाने आता काय
आत्तापर्यंत सकाळपासून आत्तापर्यंत एखादा अधिकारी वगैरे कोणी येऊन गेलेला आहे का कोणी?
नाही.
अधिकारी काय तलाठी वगैरे गेले ते येऊन समजा
तलाठी वगैरे येऊन गेलेत का?
ग्रामसेवक, तलाठी.
अच्छा. ठीक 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 आहे. यानंतर आमचे ज्येष्ठ मित्र किंवा या ठिकाणी राहणारे गावामधले सर, तुमच्या घराचे काय नुकसान वगैरे, शेतीचं काय नुकसान?
घराचे नाही, शेतीचे भरपूर नुकसान झाले.
शेतीमध्ये काय होतं तुमच्या?
सोयाबीन.
अजून काय होतं?
सोयाबीन.
कांदा वगैरे काय होतं का?
कांदा आहे, पण आता कांद्यात पाणी चालू आहे सध्या आता.
अच्छा, म्हणजे ह्या ह्या महाप्रलयामुळे तुमचे सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेले आहे.
झालीच ना, सोयाबीन गेलं आता समजा जाऊन एकरभर सोयाबीन गेलंय.
अच्छा अच्छा, बरं. आर्थिक हानी वगैरे म्हणजे घरी ही झालेलीच आहे आता, पण शेतीच्यामध्ये ह्या झालेल्याबद्दल प्रशासन तुमच्याकडे आता फक्त इथं पाहून गेलं, तुमच्या शेतीमध्ये वगैरे येऊन गेलं का?
नाही अजून आलं.
कोणी आलं आहे का?
नाही आलं.
फक्त गावामध्ये येऊन गेलं असं कळालं आहे मला.
हा, शेतीकडे नाही आलं अजून कोणी. यायला पाहिजे नुकसान बरोबर द्यायला पाहिजे शासनाने बी.
अच्छा, ठीक. अच्छा, ठीक आहे. या ठिकाणी आत्ता गाववाल्यांनी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी JCB आणला आहे. त्या पुलाचं नियोजन चालू आहे, पण हे मशीन चालत नाही, हे पाठीमागे घेण्याचं नियोजन चालू आहे. आम्ही सगळे प्रयत्न केले, पण या ठिकाणी तुटलेलं आहे, हे जात नाही आणि इथून पुढं काही काम होऊ राहणार नाही. धन्यवाद.